आज आपण गुलकंद रबडी करणार आहोत. त्याच्यासाठी मी दूध उकळून घेतलेलं आहे चांगलं आणि त्याच्यातली जी साई आहे ती सुद्धा मोडून घेतलेली आहे. याच्यामध्ये अर्धी वाटी साखर टाकून घेऊ, कारण दूध पण आटलेलं आहे ना, त्याच्यामुळं गोड जास्त होईल म्हणून मी अर्धीच वाटी साखर टाकलेली आहे. साखर याच्यातली पूर्णपणे विरघळलेली आहे. याच्यामध्ये आपण गुलकंद टाकून घेऊयात. 2 टेबलस्पून आपण याच्यात गुलकंद टाकून घेतलेला आहे. आता आपण हे सर्व मिक्स करून घेऊयात. आपण ज्यावेळेस गुलकंद रबडी करतो ना त्यावेळेस मग याला थोडासा असा कलर वगैरे येत नाही, त्याच्यामुळं मग मी काय केले, जे आपलं रोज आहे ना आपण याचा सरबत वगैरे करतो तो 1 टेबलस्पून याच्यामध्ये टाकून घेते. नुसार विलायची पावडर थोडीशी टाकून घेऊयात. जर तुम्हाला आता श्रावण महिन्यात उपवास वगैरे असेल ना आणि झटपट होणारी रबडी आहे, आणि जर थंडीचे दिवस असतील तर ही रबडी तुम्ही कोमट करून प्या, आणि जर उन्हाळा असेल तर थोडंसं थंड करून पिलं तरी पण चालतं. पण आता हे पावसाचे दिवस आहेत म्हणून ही रबडी थोडीशी कोमट करून प्यायची. आता आपण याला 1 मिनिट उकळून देऊयात आणि नंतर गॅस बंद करू.